झाडे तोडून देणार नाही, देणार नाही, झाडे तोडून देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे तपोवन, या तपोवनात हे 1800 झाडं कापून इथे सिमेंटचं जंगल उभं करायचं आहे, फायदा करायचा. एक वर्षभर आपल्या NASHIK
अरे हिटलरला हटवा, महाजनला नाही. अरे हिटलरला हटवा, हिटलरला.
झाडं वाचवा.
हिटलरला हटवा, NASHIK वाचवा. महाजन हिटलरला हटवा, NASHIK
राहुल भाऊ पिशवी रेडी उचलतो.
हे तपोवन जे आहे ते आरक्षित जंगल म्हणून घोषित करा.
पेड़ बचाओ में सब में.
तुम्हाला सांगितलं ते हे तुम्हाला द्यायला.
त्या अशा या पवित्र भूमीवर आज कुठेतरी बिल्डराचा शिरकाव होतोय आणि साधुरामच्या नावाखाली
त्या झाडांना कोणत्याही प्रकारे हात लावू नका अशी माफक.
आज आपण बघताय गेल्या खूप दिवसापासून या तपोभूमी, या तपोवनाला वाचवण्याकरता नाशिककर संघर्ष करताय. सगळ्या पक्षाचे, सगळ्या संघटनांचे जोडे बाजूला ठेवून प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य असलेल्या या तपोभूमीमध्ये ज्या पद्धतीने झाडं तोड करून बिल्डरांच्या, ठेकेदारांच्या घशामध्ये नाशिककरांचा पैसा, नाशिककरांचा ऑक्सिजन, नाशिककरांचा निसर्ग त्यांच्या घशात घालण्याचा जो घाट आहे तो कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आज सर्व आम्ही सोनिया गांधींच्या वाढदिवसानिमित्त इथे वनभोजन करायला आलो आहोत आणि संदेश द्यायला आलेलो आहोत की कोणीही नाशिककरांचा अधिकार हिरावून घेऊ शकत नाही. बाहेरून आलेले नेते, बाहेरून आलेले मंत्री, बाहेरून आलेले प्रशासनातले अधिकारी आणि विशेषतः या भाजपच्या नेत्यांना आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचंय की इथलं एकही झाड आम्ही तोडू देणार नाही. आम्ही झाड का एका फांदीला सुद्धा तुम्हाला हात लावू देणार नाही. ज्या पद्धतीने ज्या ठेकेदारांकरता हा सगळा घाट घातला जातोय त्या ठेकेदारांना या नाशिकशी काही घेणं देणं नाहीये. लाखो हजारो करोडो रुपये नाशिककरांच्या टॅक्समधनं घेत आहे आणि तेच या कुंभमेळ्यामध्ये वापरणारे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की या निसर्गाचा ऱ्हास झाला नाही पाहिजे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इथली झाडं तोड करू देणार नाही. भूखंड अजून भरपूर आहेत साधू ग्राम करता आणि साधू संतांनाही जंगलात राहायचं असतं, साधू संतांनाही तप करायचा असतो. त्यामुळे इथे सिमेंटचं जंगल आम्ही होऊ देणार नाही. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, या वनभोजनाच्या माध्यमातून, सोनियाजींच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही संदेश देतो, जे जे सत्तास्थानी भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष जर स्वप्न बघत असतील की झाड आणि जंगल तोडावं, ते स्वप्न बघणं बंद करा. नाशिककर एकत्र झालेले आज हजारोच्या संख्येतने, उद्या लाखोच्या संख्येतनं आम्ही रस्त्यावर उतरू.